ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बाळापूर विधानसभा मतदारसंघातुन राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून आणणारच - आमदार अमोल मिटकरी. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांना मुख्यमंत्री करायचे आहे. त्यामुळे एक एक आमदार महत्त्वाचा आहे. अजितदादा पवार यांनी बाळापूर विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे. त्यामुळे बाळापूर विधानसभा मतदारसंघातून संदीप पाटील यांच्या रूपाने एक तरुण चेहरा विधानसभेत पाठवायचा आहे व अजितदादांचं हात बळकट करायचे आहेत, असं मत आमदार अमोल मिटकरी यांनी व्यक्त केले. ते बाळापूर येथे संदीप पाटील यांनी आयोजित कार्यकर्ते संवाद कार्यक्रम प्रसंगी अध्यक्षस्थानावरून बोलत होते.
आज पातूर बाळापूर विधानसभा मतदारसंघातील अत्यंत महत्त्वाचा समजला जाणारा बाळापूर तालुका, या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे जुने मार्गदर्शक आणि आत्ता अजितदादांवर विश्वास ठेवून ज्यांनी पक्षप्रवेश नव्याने केला आहे ते विनायकराव मेटे साहेबांचे खंदे समर्थक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे आमचे नेते आदरणीय संदीपदादा पाटील यांनी यांच्या जीवलगांचा, यांच्या निष्ठावंत कार्य जे त्यांचे सवंगडी आहेत त्यांचा जो कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित केला होता, त्यानिमित्तानं मी आज बाळापूरला आलो आणि या निमित्तानं प्रत्येक गावच्या सरपंच सदस्य यांच्याशी संवाद झाला. शेतकऱ्याचे प्रश्न आम्हाला जाणून घेता आले आणि ते प्रश्न सोडवण्याकरता महायुतीचं सरकार कटिबद्ध आहे. महायुतीच्या सरकारमधला एक घटक म्हणून आम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नाला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. तसंच पातूर बाळापूर विधानसभा मतदारसंघ हा 2019ला आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे सोडवला होता आणि या मतदारसंघात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद जास्तीत जास्त वाढली पाहिजे, चांगली लोकं आली पाहिजे या दृष्टीने आमची तयारी आहे आणि 2024च्या विधानसभेमध्ये या मतदारसंघातला आमदार आपल्याला बदललेला दिसेल.
यावेळी संदीप पाटील यांनी आतापर्यंत घडलेल्या राजकीय घडामोडीवर प्रकाश टाकला. यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तळागाळात पोहोचून, गावागावात पोहोचून, गाव तिथे शाखा हे अभियान राबवून माननीय नामदार अजितदादा पवार यांचे हात बळकट करण्याचं वचन यावेळी संदीप पाटील यांनी प्रास्ताविकात सांगितले. यावेळी संवाद कार्यक्रमाला मंचावर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष अजिंक्य राऊत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद डंबेलकर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विकी वैराळे, ज्येष्ठ नेते रघुनाथ दांदळे, सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष प्रकाश खाडे हे उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांनी आपल्या भावना आमदार अमोल मिटकरी यांच्यासमोर मांडल्या. तसेच असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रमेश ठाकरे यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर. पूजा.